शिरोळ तालुकास्तरीय निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण जलधारा चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आयोजन. जलधारा चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आयोजित शिरोळ तालुकास्तरीय शालेय निबंध स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ 21 फेब्रुवारी रोजी शिक्षण विभाग, गटशिक्षणाधिकारी कार्यालय, पंचायत समिती, शिरोळ येथे संपन्न झाला.
या निबंध स्पर्धेसाठी वृद्धाश्रम हा विषय देण्यात आला होता. बदलत्या सामाजिक संरचनेचे प्रतिबिंब बनत चाललेल्या या गोष्टीवर विद्यार्थ्यांनी आपल्या विचारांचे प्रभावी सादरीकरण करत कुटुंब संस्थेतील बदल, वृद्धांची गरज आणि जबाबदारी, आधुनिक जीवनशैलीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या आणि वृद्धाश्रमाची भूमिका यावर मार्मिक विचार मांडले. या कार्यक्रमाला गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांची अध्यक्षता लाभली. तसेच विस्तार अधिकारी यांच्या हस्ते लहान गट व मोठ्या गटातील विजयी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्हांनी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ राणी खेमलापुरे यांनी केलं. गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी उपस्थित विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना मार्गदर्शन केलं. तसेच जलधारा चॅरिटेबल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक शेडबाळे यांनी संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली व भविष्यात विविध शैक्षणिक उपक्रम हाती घेतले जाणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमात विजेत्या विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. संस्थेचे संचालक मनोज उलसवार यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी संस्थेचे संचालक प्रशांत सावंत, लियाकत नदाफ, प्रवीण मोगलाडे, सौ सुजाता अवताडे, रामगोंडा पाटील, देवांग पाटील यांचे योगदान लाभले. तसेच उद्योजक चेतन माने, विंदी फर्निचर जयसिंगपूर यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.